हे असे खारे शंकरपाळे तयार करणार आहोत. गरमागरम वाफाळता चहा आणि त्यासोबत हे असे खुसखुशीत खारे शंकरपाळे. जरी आपण गव्हाचं पीठ वापरलं असेल तरीही इतके मस्त खुसखुशीत शंकरपाळे तयार झालेले आहेत. बघा, जरासुद्धा तेलकट झालेले नाहीत. असे हे अजिबात तेलकट न होणारे खुसखुशीत खारे शंकरपाळे बनवण्याची एक साधी सोपी सरळ अचूक पद्धत पाहणार आहोत की ज्यामुळे ते अजिबात तेलकट होत नाहीत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. खारे शंकरपाळे बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. इथे मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. चवीनुसार आपल्याला मीठ घ्यायचं आहे. अर्धा चमचा मी इथे ओवा घेतलेला आहे. त्याचसोबत मी इथे 4 चमचे तूप घेतलेलं आहे. इथे आपण प्रथम एका भांड्यामध्ये 2 वाटी गव्हाचं पीठ घेणार आहोत. गव्हाऐवजी मैद्याचा वापर करणार असाल तरीसुद्धा चालेल. आता 4 चमचे इथे मी तूप घालणार आहे. हे तूप मी गरम केलेलं नाही, साधंच तूप आहे. आता अर्धा चमचा ओवा हातावरती चोळून घालायचा आहे, त्यामुळे त्याचा स्वाद खाऱ्या शंकरपाळीमध्ये अप्रतिम लागतो. हे अशा पद्धतीने आपल्याला चोळून ओवा घालायचा आहे. आता ह्यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. हे सर्व जिन्नस मिक्स करून घेऊया. आता हे सर्व जिन्नस पिठाला लावायचे आहेत. आता हे तूप सर्व पिठाला व्यवस्थित चोळून लावायचं आहे. बघा, हे असं पिठाला चोळलं की याची अशी मूठ वळली की याची मूठ वळते. आता आपले हे मिश्रण तयार झालेले आहे. आता थोडं थोडं पाणी घेऊन पीठ आपणाला जसं पुरीचं पीठ मळतो तसं अगदी घट्टसर पीठ मळायचं आहे. पीठ सैलसर मळलं ना शंकरपाळी तेलकट होण्याचे चान्सेस असतात. आता हे आपण थोडा वेळ झाकून मुरण्यासाठी ठेवूया, जेणेकरून हे पीठ छान मुरलं जाईल. साधारण मी 15 मिनटं हे मिश्रण बाजूला ठेवलं होतं. हे पीठ 2 ते 3 वेळा व्यवस्थित मळून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता आपणाला एक लाटी घ्यायची आहे, हाताने ही थोडी सारखी करून घ्यायची आणि मग याची आपणाला एक मोठी पातळ चपाती लाटून घ्यायची आहे. ही थोडीशी लाटायला कठीण वाटेल कारण आपण पीठ घट्टसर मळलं होतं. अगदीच तुम्हाला जर गरज वाटली तर थोडंसं गव्हाचं पीठ लावण्यासाठी तुम्ही घेऊ शकता. अगदी चांगली पातळ पोळी लाटून घ्यायची आहे. चपातीपेक्षाही थोडी पातळच लाटून घेतलेली आहे. ही अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता.
त्यानंतर ही अशी एक कातणी असते, त्याने आपण हे असे शंकरपाळे करून घ्यायचे आहेत. हे असे काप करा किंवा सुरीने कापले तरीही चालतील, पण याच्यात ना थोडीशी नक्षी छान येते म्हणून मी असे काप करून घेते. मी थोडे लांबट करून घेते, मोठे मोठे असे शंकरपाळे कापून घेते. तुम्हाला जसे आवडतील तसे कापले तरीही चालतील, पण हे खारे शंकरपाळे लांबटच छान दिसतात. हे बघा, अगदी छान शंकरपाळे बनून तयार आहेत. हे सगळे शंकरपाळे आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. असं एकमेकावर हे शंकरपाळे ठेवले तरीही चालतील, कारण तेलात सोडल्यावर ते सुट्टे होतात व्यवस्थित. आता एक बॅच मी बनवून घेतलेली आहे आणि ही मी लगेच आता तळून घेणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने हे आपले असे छान नक्षीदार असे खारे शंकरपाळे बनवून तयार झालेले आहेत आणि आता हे आपण लगेच तळून घेणार आहोत. शंकरपाळी अशी झाऱ्यावर घेऊन टाकायची, म्हणजे टाकताना आपल्या अंगावर तेल उडत नाही. हे शंकरपाळे तेलामध्ये थोडे सेट झाले की मग यांना हलवायचं आहे. सुरुवातीला सर्व शंकरपाळे एकत्र घातले तरीही तेलामध्ये गेल्यावर हे वेगळे होतात. त्यानंतर हे थोडे थोडे वर खाली करून मंद आचेवर छान असे खरपूस तळून घ्यायचे. मोठ्या आचेवर अजिबात तळायचे नाहीत, लहान आचेवर तळले ना ते व्यवस्थित तळले जातात. आणि छान असा रंग बदलला की अशी स्टेज आली की हे आपण काढून घ्यायचं आहेत. असे हे मोठ्या जाळीच्या झाऱ्यावर काढून तेल व्यवस्थित असं नितळून घ्यायचं. यामुळे जास्तीचं तेल अजिबात शिल्लक राहत नाही आणि एका ताटामध्ये असे काढून घ्यायचे. याच पद्धतीने बाकीचे शंकरपाळे तळून घेतले, पण मंद आचेवर तळायचे हे लक्षात ठेवा. आणि रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बाजूची बेलघंटा नक्की क्लिक करा. धन्यवाद.